नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke आपलं सहर्ष स्वागत करतो. आज 18 सप्टेंबर 2025 रोजी शेवगा हा अशा पद्धतीचा पाहू शकता. संपूर्ण झाडांना तुम्हाला आता काड्या दिसतील, कारण पाऊसच एवढा झाला होता. रोजचा चालूच आहे अजूनही. परतीचा पाऊस जरी सुरू झाला तरी 2 तास 3 तास रोज रात्रीला आमच्या इकडे पाऊस चालूच आहे मागील 3 दिवसापासून. हा आपला शेवगा प्लॉट ओडिसी प्लसचा, 10 फूट ओळीतील अंतर, 2 झाडातील अंतर 5 फूट, हे अशा पद्धतीचं. येणाऱ्या 21 तारखेला रविवारचं आपण बेसल डोस भरण्याची आता तयारी झालेली आहे आपली. यावर्षी थोड्या लांबलेल्या पावसामुळं उशीर झालाच, पण आता आहे या जमिनीतल्या ओलीवर जो ओलावा आहे त्याच ओलाव्यावर बेसल डोस भरून द्यायचा, कारण परत 24ला थोडाफार पाऊस सांगितलेला आहेच, त्यामुळे त्याचा फायदाच होईल. बेसल डोसमध्ये आपण DAP 2 bag, potash 1 bag, magnesium sulphate 25 kilo, SSP single superphosphate 3 कट्टे म्हणजे पण 150 किलो आणि निंबोळी पावडर 1.5 क्विंटल आणि सागरिका 10-10 किलोच्या 2 बॅग, हे सगळं मिळून असं आणि सोबत आपलं गांडूळ खत जे आपल्याकडे उपलब्ध आहे 100 किलो, ते जवळपास 500-550 किलो आपण आता या झाडांना भरून देणार, जेणेकरून दोन्ही बाजूला एक 400-400 ग्राम जरी खत येईल या हिशोबाने. हा अशा पद्धतीचा आज रोजी प्लॉट.
हे 2-3 दिवस मागील उघाड मिळत आहे, सूर्यदर्शन होत आहे, त्यामुळे असे फुटवे निघणं चालू आहे आता. ही चांगली गोष्ट आहे. आणि उघाड राहिली की फुटवे निघणं चालू होतातच, सूर्यदर्शन झालं कीच. हे अशा पद्धतीचे, त्यामुळे काळजीचं काही कारण नाही. पिवळी झालेली पानं पडतातच, पिवळी होतात, कारण पाऊसच आमच्या इकडे तेवढा आहे. इथून 40-45 दिवसात परत हिरवागार होतो. डिऱ्या टाकणं चालू करतेच लगेच, त्यामुळे टेन्शनचं काम नाही. हा अशा पद्धतीनं आता फुटवे करणं चालू आहे. कदाचित येणाऱ्या बेसल डोस देऊ त्यावेळेस व्हिडिओ बनवणं होणार नाही, म्हणूनच हे आज सांगत आहे. ज्यांच्याकडे आता पाऊस कमी झालेला आहे त्यांनी बेसल डोस भरून घ्यावे. कारण आता सकाळी धुवारी आमच्या इकडं म्हणतो, धुकं म्हणतो, ते आता पडणं चालू झालेलं आहे 2 दिवसापासून. ओली धुवारी आहे, त्यामुळे भीतीचं काही कारण नाही. हा असा आपला शेवगा प्लॉट. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडा पाऊस जास्त झालाच. मागच्या वर्षी बराच आधी संपलेला पाऊस होता, पण यावर्षी बराच पाऊस लांबला. असा हा आपला प्लॉट. बऱ्याच दोघा चौघांचं म्हणणं होतं की नवीन अपडेट द्यास. नवीन अपडेट देण्यासारखं शेवग्यात असं नेहमी काही राहत नाही, पावसाळ्यात तरी किमान काही राहत नाही. छाटणी घेतल्याच्या नंतर छाटणी ही आपल्या भौगोलिक परिस्थिती जी आपल्या इकडची राहती त्यावर घेणे. जर पाऊस आपल्याकडे लांब येत असेल, म्हणजे उशिरा जर येत असेल तर उशिरापर्यंत ठेवायला हरकत नाही. जर पाऊस आपल्याकडे लवकर सुरू होत असेल तर छाटणीसुद्धा लवकर घेऊन ऑक्टोबर नोव्हेंबर बहाराचे नियोजन करता येते. छाटणीची अशी काही सरकारी तारीख नाही की या तारखेलाच केलं पाहिजे किंवा त्या तारखेलाच केली पाहिजे, असं काही नाही. याच्यात आपले गांडूळ खत आणि तिथे थोडं या दोन बेडमध्ये अशा पद्धतीचे इथे खत आहेत. 2 दिवस उघाड मिळाली, त्यामुळे विहिरीची पातळीसुद्धा आता थोडीफार खाली गेलेली आहे. जमिनीच्या वरून पाणी वाहणं चालू झालं होतं विहिरीतलं. हे अमृत पॅटर्नमध्ये कापूस केला होता. हे बांबू तार बांधण्यासाठी आणलं होतं, पण ते वेळ मिळालाच नाही. ही कपाशी इथून या विहिरीच्या पाठ वाहत होता, त्यामुळे खराब झालेली थोडी अलीकडे इथून. हा असा पाण्याची व्यवस्था असणारा आपला विहीर. आणि हा कपाशीचा प्लॉट. व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की जे सुद्धा नवीन शेवगा शेतकरी असतील त्यांनी आता पटपट कामे आटपून बेसल डोस भरून घेणे व शेवगा बहाराची तयारी करणे, कारण आता मान्सून परत फिरलेला आहे. हा असा आपला शेवगा प्लॉट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करणे. आपलाच विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. जय हिंद, जय महाराष्ट्र.